ती मागणी स्वीकारावी असा ह्या मागचा हेतू आहे. नैसर्गिक आपत्तीच्या पंचनामे करणे व तदनंतर बनवायच्या कामकाजाबाबत महसूल, ग्रामविकास व कृषी विभागाच्या जबाबदाऱ्या योग्य न्यायसंगत कार्यपद्धती तयार करण्यात यावी. म्हणजे यामध्ये काय होतं, पंचनामे करण्यापासून म्हणजे ज्यावेळी अतिशय म्हणजे खेदजनक परिस्थिती उद्भवते की प्रत्येक गावात पंचनामे करावे लागतात, त्यावेळेस मग काय केलं जातं, गाव वाटली जातात, प्रत्येकाला एक एक गाव दिलं जातं, तलाट्याला एक गाव, ग्रामसेवकाला एक गाव आणि कृषी सहाय्यकाला एक गाव. मग असं दिल्यानंतर परत त्या त्या माणसानं, संबंधित माणसानं मूल्यांकन करणं ही आपली बाब आहे. म्हणजे मूल्यांकन, पंचनामा करणं ही तिघांची संयुक्तिक बाब आहे. मग प्रेशरखाली आपले अधिकारी काय करतात, तहसीलदारांच्या पुढं हो हो म्हणतात आणि प्रत्येकाच्या ऑर्डर सेपरेट निघते. मूल्यांकन करण्याबाबत तिथपर्यंत मी ठाम भूमिकेत आहे की मूल्यांकन करून देणं ही कृषी सहाय्यकाची बाब आहे.